त्याला वाचूया आपण नीतिसूत्राचं पुस्तक, याचं एकतीस अध्याय तीस आणि एकतीस वचन.
तिच्या श्रमाचे फळ
तिच्या श्रमाचे फळ तिला लाभू द्या
तिला लाभू द्या, तिच्या कृत्यांनी
आणि तिच्या कृत्यांची भर वेशीत तिची तारीफ हो, तिची प्रशंसा हो.
भरवेशीत तिची प्रशंसा होवो.
देवबाप वाचलेलं वचन जे आहे ते आशीर्वादित करो. चर्च, पुढील काही वेळ मी आपल्याशी बेस्ट मॉम, उत्कृष्ट आई, सुपर मॉम याबद्दल आपल्याशी बोलणार आहे. आणि ही जी उत्कृष्ट आई आहे, ही जी सर्वश्रेष्ठ आई आहे, ही जी बेस्ट आई आहे, हिचा सन्मान, हिचा आदर आणि हिच्या संबंधाने चर्च, मंडळी आणि कुटुंब याचं असलेलं कर्तव्य याकडे मी आपल्याला घेऊन जात आहे. आणि हा संदेश त्या प्रत्येक आईला समर्पित आहे. हा संदेश त्या प्रत्येक मातेला समर्पित आहे, ज्या मातेने, ज्या आईने आपल्या लेकरांना प्रभूमध्ये वाढवलेलं आहे, प्रभूमध्ये जन्माला घातलेला आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये तीन त्या आईने आपल्या लेकरांना प्रभूची ओळख करून दिलेली आहे. आम्ही ज्यावेळेस पवित्र शास्त्राकडे येतो, शास्त्र आम्हाला सांगतं की तिच्या श्रमाचे फळ तिला लाभू द्या लेकरांनो, आणि तिची जी प्रशंसा व्हायला पाहिजे ती घरात नाही, चार चौघात नाही, वेशीवर व्हायला पाहिजे असं शास्त्र सांगतं. जागतिक लेवलला हा जो मदर डे आहे याची सुरुवात जर आम्ही पाहिली तर याला फार जुना इतिहास आहे. ग्रीक साम्राज्य जे होऊन गेलं येशू ख्रिस्ताच्या अगोदर, या ग्रीक साम्राज्यामध्ये आम्हाला मायवारची किंवा मदर डेची नोंद पाहायला मिळते. ज्यावेळेस आम्ही येशू ख्रिस्ताच्या काळात येतो, रोमन गव्हर्नमेंट जे होतं, या रोमन गव्हर्नमेंटच्या काळात किंवा या रो-, रोमन सरकारच्या काळात देखील आम्हाला या मदर डेची, मायवारची नोंद पाहायला मिळते. या मदर डेसाठी जो हिब्रू शब्द आलाय तो आहे एम, याचा अर्थ होता आई. आणि यासाठी जो ग्रीक शब्द आलाय मायथेरा, याचाही अर्थ होता आई किंवा मदर. आणि ज्यावेळेस आम्ही याची मॉडर्न सुरुवात पाहतो, मॉडर्न सुरुवात म्हणजे जवळचा काळ, तर याची सुरुवात अमेरिकेमध्ये नऊ मे एकोणीसशे चौदा या रोजी अमेरिकेचे तत्कालीन किंवा त्या काळचे प्रेसिडेंट होते विल्सन रोडवर यांनी केलेली पाहायला मिळते. अमेरिकेमध्ये एक अन्ना नावाच्या मुलीने एक उपकार स्तुतीची प्रार्थना ठेवली आणि ही या मॉडर्न काळातली पहिली उपकार स्तुती होती. तिने ही उपकार स्तुती आपल्या आईच्या आठवणी खातर ठेवली होती, मेमोरियल सर्व्हिस फॉर मदर. आणि ती सर्व्हिस एवढी आशीर्वादी झाली की तिची चर्चा पूर्ण अमेरिकेत झाली आणि त्यामुळे या राष्ट्राध्यक्षांना अमेरिकेमध्ये मदर डे सुरू करावा लागला आणि हाच तो मदर डे होता जो जगभरामध्ये पसरला.
या मदर डेला वेगवेगळे नावं आहेत. याला mother's day म्हणतात, याला मदर संडे म्हणतात, याला मदरिंग संडे म्हणतात आणि आम्हाला पाहायला मिळतं याला मायवार किंवा याला मातावार देखील अशा प्रकारचं म्हणतात. आता हा जो मदर डे आहे, हा जो मायवार आहे, या मायवारचं वैशिष्ट्य हे की जी आई आहे घरातली, त्या आईसाठी हा दिवस वेगळा केला जातो. त्या दिवशी त्या आईचा फार रिस्पेक्ट केला जातो, त्या आईला खूप आदर दिला जातो, त्या आईचा सन्मान केला जातो. लेकरं त्या आईला वेगवेगळे गिफ्ट घेतात, काही घरामध्ये पार्टी होते, काही घरामध्ये प्रार्थना होते आणि त्या ठिकाणी तिला चांगली साडी दिली जाते आणि तिच्या त्या सगळ्या आठवणीला उजाळा दिला जातो त्या दिवसापुरता. इतकंच नाही, मंडळांमध्ये देखील आपण ज्या आपल्या आया आहेत, प्रत्येक मंडळामध्ये ज्या ज्या ठिकाणी मायवार साजरा केला जातो, आयांचा आपण रिस्पेक्ट करतो, गुलाबाचं फूल दिलं जातं, आयांना welcome केलं जातं, आयांना पुढे घेतलं जातं, वेगवेगळे गिफ्ट दरवर्षी त्यांना आयांना दिले जातात आणि आयांसाठी प्रार्थना केली जाते. या, या, या प्रकारे आम्ही या मदर डेला जागतिक लेवलला पाहतो. जेव्हा आम्ही बिब्लिकल बॅकग्राऊंडकडे येतो, बिब्लिकल बॅकग्राऊंड म्हणजे बायबल, तर आम्हाला पाहायला मिळतं ग्रीक साम्राज्य जे आहे हे येशू ख्रिस्ताच्या अगोदर अनेक वर्ष होऊन गेलेलं आहे आणि रोमन स-, सरकार जे आहे हे जवळजवळ दोन हजार वर्ष होऊन गेलेलं आहे. ग्रीक सरकार जे आहे अडीच हजार वर्ष जवळजवळ त्याला झालेत, ज्या काळ सिकंदर किंवा ग्रेट अलेक्झांडर आम्हाला पाहायला मिळतो आणि रोमन गव्हर्नमेंट जे आहे याला दोन हजार वर्ष झालेले आहे. परंतु जेव्हा आम्ही बायबलकडे येतो आणि बायबलमधून आम्ही मायवारसाठी किंवा मदर डेसाठी ज्या वेळेस त्याचा संदर्भ घेतो, तर हे जे पवित्र शास्त्र आहे, हजारो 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 कुठली संस्कृती, कुठल्याही प्रकारचं सरकार अस्तित्वात येण्या अगोदरचं हे जे दैवी सरकार आहे, हे जे देवाचं सरकार आहे, यामध्ये देखील आम्हाला आईचा खास उल्लेख पाहायला मिळतो. जर तुम्ही निर्गमाचं पुस्तक वीस अध्याय काढला तर या वीस अध्यायामध्ये देवाने मोशेला सिनाय पर्वतावर बोलवलं आणि त्याला सांगितलं, ये, कारण माझ्या लोकांसाठी अजून काही लेख नाही. त्याच्या अगोदर बायबल नव्हतं, त्याच्या अगोदर काही डॉक्युमेंटरी नव्हती, देव फक्त बोलायचं आणि लोक ऐकायचे. परंतु बायबल आम्हाला सांगतं की देवाने मोशेला डोंगरावर बोलवलं, चाळीस दिवस मोशे तिथं होता, त्याने दगडी पाट्या घेतल्या आणि त्या दगडी पाट्यावर त्याने कोरून त्या ठिकाणी दहा आज्ञा लिहिल्या. आणि या दहा ज्या आज्ञा आहे यातली पहिली आज्ञा होती की तुझा तू तुला अन्य देव नसावेत. यातली दुसरी आज्ञा होती की तू मूर्तीपूजा करू नको. यातली तिसरी आज्ञा होती तुझा देव परमेश्वर याचं नाव व्यर्थ घेऊ नको. यातली चौथी आज्ञा होती माझा जो दिवस आहे शब्बात याची आठवण ठेव आणि तो पवित्रपणे पाळ. आणि ज्यावेळेस या चार आज्ञा देवाला धरून होत्या, ज्यावेळेस देवाने आपल्याबद्दलच्या आज्ञा संपवल्या आणि ज्यावेळेस तो मानव जातीकडे आला, पाचवी आज्ञा आम्हाला निर्गम वीस आणि बारामध्ये पाहायला मिळते. वाचूया आपण. त्या ठिकाणी म्हटलं आपली आई आणि आपला बाप यांचा सन्मान कर, त्यांचा आदर कर. वाचूया.
आपल्या बापाचा व आपल्या आईचा मान राख, मान राख.
आपल्या बापाचा आणि आपल्या आईचा काय राख? मान राख. जसं मी पवित्र शास्त्राकडे येतो, पवित्र शास्त्र एक दिवसाच्या मदर डे बद्दल नाही, पवित्र शास्त्र एक दिवसाच्या फादर डे बद्दल नाही, तर शास्त्र आम्हाला सांगतं आयुष्यभर जोपर्यंत तुझी आई बाप हे हयातीत आहे तोपर्यंत, आणि ते नसल्यावर देखील तुझ्या आई आणि बाप यांचा तुला मान राखायचा आहे, त्यांचा तुला आदर करायचा आहे. आणि हीच गोष्ट आम्हाला अनुवाद पाच मध्ये देखील पाहायला मिळते. आता बायबलचा जर आम्ही बारकाईने अभ्यास केला तर बायबलमध्ये ही आज्ञा आठ वेळा आली. हा आठ वेळा या आज्ञेचा बायबलमध्ये उल्लेख आहे. आणि अतिशय गंभीर गोष्ट आणि महत्त्वाची गोष्ट माझी इच्छा सगळ्यांनी ऐकावं, फक्त दोन वेळा ही आज्ञा आम्हाला जुन्या करारात पाहायला मिळते, निर्गमाच्या पुस्तकात आणि अनुवादाच्या पुस्तकात, परंतु सहा वेळा ही आज्ञा आम्हाला नवीन करारात पाहायला मिळते. आमीन म्हणाल का आयांनो? आज आमीन म्हणाल का? आजचा मदर डे आहे. माझी इच्छा आहे की आजच्या या संदेशातून प्रत्येक लेकराने, आईने, वडिलाने आपल्या आईवडिलांचा सन्मान करावा आणि लेकरांनी आपल्या आईवडिलांचा सन्मान करावा. आई ज्या सन्मानास पात्र आहे, बाप ज्या सन्मानास पात्र आहे, तो बायबलच्या शिक्षणातून आम्हाला प्राप्त व्हावा आणि आम्ही देवाच्या राज्यासाठी, देवाच्या कार्यासाठी स्वतःला वाढवू. आमेन. आम्हाला पाहायला मिळतं आठ वेळा हा उल्लेख आहे. जुन्या काळात किती वेळा आहे? फक्त दोन वेळा. आणि नवीन काळात किती वेळा आहे? सहा वेळा. आणि शुभवर्तमानामध्ये आम्हाला जवळजवळ तीन वेळा हा उल्लेख पाहायला मिळतो. एकदा आम्हाला पाहायला मिळतं शास्त्री आणि परुशी येशू ख्रिस्ताकडे आले आणि येशू ख्रिस्त त्यांना दोष देऊ लागला. आणि हा जो दोष आहे ना आम्हाला पाहायला मिळतं, हा दोष महत्त्वाची गोष्ट अशासाठी होता की शास्त्री परुशी आईवडिलांचा सन्मान करत नव्हते. बायबल खूप माहिती होतं, चर्चला खूप जात होते, सिनेगॉग्सला आराधना करायचे, तोंडपाठ वचन होते, पण आईचा सन्मान नव्हता, आईचा आदर नव्हता, आईकडं लक्ष देत नव्हते. आणि आईकडं लक्ष न देण्याचा, बापाकडे लक्ष न देण्याचा दुसरा मार्ग यांनी शोधून काढला होता. मोशेच्या नियमशास्त्रामध्ये जर एखाद्या ठिकाणी तुम्ही कमी पडताय तर अर्पण करायला लावलेले होते. हे आईबापाचा सन्मान करत नव्हते, पण त्या मोबदल्यात जाऊन अर्पण करायचे, देवा मला क्षमा कर, परत आईबापाचा सन्मान करत नव्हते. आणि असे शास्त्री परुशी येशू ख्रिस्ताकडे आल्यानंतर येशू ख्रिस्ताने त्यांना चांगलं झापलंय आणि त्यांना म्हटलं की तुम्ही आईबापाचा सन्मान करत नाही, तुम्हाला आज्ञा माहिती नाही का? आज्ञा हे सांगते आपल्या आईचा, आपल्या आईचा आजच्या मदर डेला धरून बोलत आहे, आणि आपल्या बापाचा सन्मान राख, त्यांचा आदर कर, म्हणजे तुझं कल्याण होईल. आम्हाला पाहायला मिळतं महान देवाचा सेवक संत पौल यांनी देखील आपल्या पत्रामध्ये या आज्ञेचा खास उल्लेख केला. इफिसकरांचं पुस्तक याचा सहावा अध्याय वचन एक आणि दोन मध्ये हीच आज्ञा तुम्हाला पाहायला मिळेल की आपली आई आणि आपला बाप यांचा सन्मान राख. वाचूया आपण, म्हणजे तुमचं कल्याण होणार आहे. आज अनेक लेकरांच्या जीवनामध्ये आशीर्वाद नाही आहेत, आज अनेक कुटुंबामध्ये शांती नाही आहे, आज अनेक लेकरं जे आहेत त्यांच्या जीवनात शाप आहेत, आजार आहे, त्रास आहे, अपयश आहे, पीडा आहे. जर याचं खरं कारण काय असेल तर आपल्या आईबद्दल असलेला रूढपणा, आपल्या वडिलाबद्दल असलेले कमतरता, आणि त्यामुळे आशीर्वाद दिसत नाही. जर या पृथ्वीवर आशीर्वादित व्हायचंय ना, जर या जगात वेगळं बनायचंय ना आणि कल्याण करून घ्यायचं ना चर्च, आज त्याची किल्ली, त्याची सर्वात मोठी किल्ली देवाच्या वचनातून देव आपल्याला देत आहे. जर आशीर्वादित व्हायचंय, मदर डेला आई आई करून आशीर्वादित होणार नाही.
जर आशीर्वादित व्हायचंय तर मदर डेला mom I love you आणि you're the best mom in the world हे म्हणून होणार नाही. ज्या दिवशी देवाने तुला या जगात आणलं, तुला कळायला लागलं आणि ती आई जोपर्यंत देवाने तुझ्या जवळ ठेवली, तुला असा एकही दिवस नकोय, तुझ्या जीवनात असा एकही दिवस येतं कामा नये बहिणी आणि बाबा की तू तिचा अपमान करशील, तू तिला रूढ वागशील, तू तिला शिव्या शाप देशील, तू तिला लाथाबुक्क्याने मारशील, तू तिला घराच्या बाहेर काढू देशील, तू तिचा अपमान करशील, बायकोच्या नादी लागशील, सासरच्या नादी लागशील, चुकीच्या मित्रांच्या नादी लागशील, चुकीच्या प्रभावाच्या नादी लागशील आणि आपल्या आईचा आणि बापाचा अपमान करशील. शापित आहे तो जो आपल्या आईचा सन्मान करत नाही, शापित आहे तो जो आपल्या बापाचा सन्मान करत नाही. जुन्या करारामध्ये खास आज्ञा होती, जर कोणी आपल्या आई बापाचा सन्मान केला नाही अशा दुष्टाला नगराच्या बाहेर काढा आणि त्याला दगडमार करा आणि मारून टाका. काय होतं आईला काही बोललं तर? काय होतं बापाशी कसंही वागलं तर? कधीच ख्रिस्ती कुटुंबात आणि ख्रिस्ती जीवनात हे होऊ देऊ नका. तिचा आदर कधीच हलवू देऊ नका, त्यांचा सन्मान कधीच कमी होऊ देऊ नका. मी तिला चांगलं खायला देतो ना आणि लाथाबुक्क्याने मारतो ना, शापित आहेस तू. तू खायला न दिलेलं बरं, कारण खायला न देण्यापेक्षा जो सन्मानाचा मानणं आहे किंवा सन्मानाची भूक आहे ती त्या आईला पाहिजे. आज अनेक आया रोज मला फोन करा, मला जास्तीत जास्त आयांचे फोन आहेत आणि ढळाढळा रडत असतात. तीस वर्षाचा मुलगा झाला पाळायचं कामच करत नाही, पस्तीस वर्षाचा झाला कामच करत नाही, याला कोणी पोरगी पण देत नाही. प्रार्थना करा. आता काय प्रार्थना करायची? त्याला आईच कळाली नाही, तिच्या जीवावर बसून तो अजून खातो. एक तर बिचारे विधवा आणि वरतून त्याचं लग्न, पण आई शेवटी आईच असते. आम्ही म्हणाल का आयांनो? आणि म्हणून शास्त्र मला सांगतं, संत पौल म्हणतो की आपल्या आई वडिलांचा सन्मान करा. वाचा इफिस सहा एक आणि दोन.
मुलांनो, प्रभूमध्ये तुम्ही आपल्या आई बापाच्या आज्ञेत राहा आज्ञेत राहा, कारण हे योग्य आहे.
मुलांनो, प्रभूमध्ये तुम्ही आपल्या आई बापाचा आज्ञेत राहा. पुढे, कारण ही योग्य आहे.
आपला बाप व आपली आई यांचा मान राख, यासाठी की तुझे कल्याण हो व तू पृथ्वीवर दीर्घायुष्य असावे दीर्घायुष्य असावे असे
आपला बाप आणि आपली आई यांचा मान राख, अशासाठी की तुझं कल्याण होईल आणि तू पृथ्वीवर दीर्घायुष्य होशील. आज जे
अभिवचन असलेले हीच पहिली आज्ञा आहे हीच पहिली आज्ञा आहे.
असे अभिवचन असलेले हीच पहिली आज्ञा आहे. संत पौल या मंडळीला आठवण करून देतो, तिमत्याला आठवण करून देतो, त्याच्या प्रियजनांना आठवण करून देतो. जर दीर्घायुष्य व्हायचंय, कल्याण पाहिजे, आशीर्वाद पाहिजे, आरोग्य पाहिजे, भरभराट पाहिजे, उंचाई पाहिजे, रौनक पाहिजे, शांती पाहिजे, तर तुला तुझ्या आईबापांचा सन्मान करायचा आहे. विशेष तुझ्या आईचा तुला सन्मान करायचा आहे. आणि जर तू असं करशील तर तुझं कल्याण होणार आहे. जर तू असं करशील तर तुला जास्त आयुष्य मिळणार आहे. जर तू असं करशील तर तू दीर्घायुष्य होणार आहे. आणि म्हणून चर्च मला आज या मदर डेला हा संदेश आयांसाठी घेऊन येत असताना आपल्या प्रत्येकाला आव्हान करू द्या की आपण मला मोबाईलच्या माध्यमातून ऐकत असाल, घरात टी व्हीमधून ऐकत असाल, आज तुम्ही मला समोर ऐकत आहात, आपल्या जीवनामध्ये ही गोष्ट कोरून ठेवा, ही गोष्ट पक्की गाठ मारून ठेवा. काहीही हो, प्रति दिवशी जेव्हा जेव्हा माझ्या आईच्या संपर्कात मी येईल, माझ्या वडिलाच्या संपर्कात मी येईल, त्यांचा आदर मी हलू देणार नाही, त्यांचा सन्मान जो आहे त्याला मी धक्का लागू देणार नाही. माझ्या आईवर मी प्रेम करणार, माझ्या आईचा मी सन्मान करणार आणि माझ्या आईची मी काळजी घेणार. आई जी आहे ना, शास्त्र आम्हाला सांगतं, आईला जर तुम्हाला पाहायचं आहे तर स्वतः देवाने आईचं उदाहरण दिलं. यशयाचं पुस्तक याचा सहासष्ट अध्याय आणि वचन तेरा जर तुम्ही वाचलं तर तुमच्या लक्षात येईल, देव म्हणतो जशी आई आपल्या मुलाचं सांत्वन करते तसा मी तुमचं सांत्वन करतो. स्वतः देवाला लोकांना हे पटवून देण्यासाठी देव त्यांच्यावर किती प्रेम करतो, त्याने आईचं उदाहरण घेतलेलं आहे. चर्च, कल्पना करा, जर देव आईचं उदाहरण घेतोय तर आई किती महत्वाची आहे. कल्पना करा, जर देव त्याच्या लोकांचं सांत्वन करण्यासाठी आईला पुढे ठेवतोय तर चर्चसाठी, मंडळीसाठी आणि विश्वासण्यासाठी आई किती महत्वाची आहे. वाचूया आपण देवाचं वचन.
जशी एखादी आई त्यांचे सांत्वन करीते, तसे मी तुमचे सांत्वन करीन.
जशी एखादी आई सांत्वन करते तसे मी तुमचे सांत्वन करतो. तुमचं जे मराठी बायबल आहे ना त्याच्यामध्ये त्यांचे सांत्वन आलं, पण जर थोडा इंग्लिशचा बायबलचा अभ्यास केला तर त्या ठिकाणी म्हटलं की जशी आई आपल्या लेकरांचं सांत्वन करते तसं मी तुमचं सांत्वन करतो. आईसारखं सांत्वनदाता कोणी नाही, आईसारखा बेस्ट फ्रेंड या जगामध्ये कोणी नाही, आईसारखा शुभचिंतक या जगामध्ये कोणी नाही. तुम्ही तिला कसंही ट्रीट करा, तुम्ही तिशी कसंही वागा, त्याचे त्याची परतफेड तर देव तुमच्याकडून घेणारच घेणार, परंतु ती तुमचं कधी वाईट चिंतणार नाही, ती कधी तुमचं वाईट होऊ देणार नाही, ती कधीच तुमच्या विरोधात जाणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत ती तुमचं शुभ चिंतणार, शुभ चिंतणार आणि शुभ चिंतणार. आणि म्हणून बायबल असं सांगतं, आपल्या आई वडिलाचा सन्मान कर आणि तिचा आदर कर, ते त्या ती तिला त्या ठिकाणी तू रिस्पेक्ट दे आणि तिला नेहमी आणि नेहमी खुश ठेव. लक्षात घ्या, आपल्या आईला कधीच रडू नका, आपल्या वडिलाला कधीच रडू नका. आज अनेक लेकरांना असं वाटतं मी मोठा झालो, मला बापाची चप्पल आली, मला आईचा गाऊन आला किंवा साडी आली, आता मी मोठी झाले, आणि वाटेल त्या आईबापांशी बोलायला सुरू करतात, आईंना वाटेल त्या प्रकारची उत्तरं द्यायला सुरू करतात. तिथंच तुझ्यावर शाप यायला सुरू झालेले आहेत, तिथंच तू देवाच्या नजरेत आणि क्रोधात आलेला आहे, जिथं तू आईच्या आणि बापाच्या विरोधात गेला. हे मी माझं मनचं बोलत नाहीये, देवाची आज्ञा तुम्हाला सांगत आहे. जर कल्याण पाहिजे आणि जर आशीर्वाद पाहिजे तर जसा देवाचा सन्मान करता न दिसणाऱ्या स्वर्गात असणाऱ्या, त्याच प्रकारे पृथ्वीवर आईला पाहून देवाचा सन्मान करायला विसरू नका. अरे तिने तुमच्यासाठी आपला प्राण धोक्यात घातला. पूर्वीच्या काळी आयांसाठी सीझर नव्हते, पूर्वीच्या काळी हॉस्पिटल नव्हते आणि ऑप्शन असंच आई वाचवायची की बाळ. अनेक आया अशा होऊन गेल्या त्या म्हणल्या मी मेलो तरी चालेल, माझं लेकरू मरता कामा नये. बोलो येशू मसीह की, बोलो येशू मसीह की.
जय. जय.
आई जी आहे ना, हे देवाचं एक छोटंसं रूप या पृथ्वीवर आहे. स्वतः देवाने आपला मुलगा या जगात पाठवण्यासाठी तो कशाची निवड करू शकत होता? त्याने एका आईची निवड केली हो. आणि म्हणून आज हा मदर डे आणि हा मदर डेचा महिना आपण सेलिब्रेट करत असताना कधी कधी आई आपल्याला नको होती, कधी कधी आई जी आहे आपल्याला तिचा कंटाळा येतो, कधी कधी आम्हाला ती आवडत नाही. आणि मी हे फार प्रॅक्टिकल बोलत आहे. अनेक ख्रिस्ती लोक मी पाहिलेत, आई वडिलांना घेण्यात फार पुढे आहेत. जोपर्यंत त्यांची ताकद आहे, जोपर्यंत ते देणार आहे, त्यांच्यावर प्रेम खूप दाखवतात. एकदा का तो बाप थकला, एकदा ती आई थकली, त्यांना इतकी खालची वागणूक आहे मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही.
इतकी किळसवाणी वागणूक आहे की मन तुटतं की अरे काय वागताय. आणि हे ते लेकरं आहेत, हे ते लोक आहेत जे मंदिरात जातील, चर्चला जातील, मोठ्या मोठ्या मिटिंगा ठेवतील, इकडे तिकडे जेवण चारतील, स्वतःचं मोठं नाव करतील, अन्न अन्न भाषेत बोलतील, काही तर संदेश देतील, काही तर सेवक आहेत, पण आई बापाकडे लक्ष द्यायला वेळ नाही. आणि आई बापाकडे लक्ष जरी दिलं, काही तर असे आहेत की मरत का नाही तू. जेव्हा जेव्हा तुमची आई रडल ना, देव रडल, लक्षात ठेवा. जेव्हा जेव्हा तुमची आई दुःखी होईल ना, देव दुःखी होईल, लक्षात ठेवा. आणि मग लेकरांनो, प्रभूमध्ये ही आज्ञा आहे, आपल्या आईवडिलांचा सन्मान करा. तुझ्या आई योग्य असो का चुकीचे असो, आईचा सन्मान करा. आमीन येत नाही तुमचा?
आमेन.
का बरं आमीन येत नाहीये?
आमेन.
आईचा सन्मान कर.
आमेन.
का सन्मान कर? ती चुकीची की योग्य आहे हे जर तुला ठरवायचं असतं ना, तर तुला तिने या जगातच आणलं नसतं. तिच्यात ती सगळी ताकद होती तुला संपवून टाकायची, पण तिने तरी तुला जन्म दिला ना, तुला लहानसं मोठं केलं ना, तुला दूध पाजलं ना, तुझ्यासाठी सगळं मरण यातना स्वतःवर घेतलं ना, आणि तिथंच ती थांबली नाही, मरेपर्यंत ती तुझी आहे आणि तुझं भलंच ती करणार आहे.
आमेन.
आमेन. आणि म्हणून आईचा नेहमी रिस्पेक्ट करा, ज्या माध्यमातून करता येईल.
आमेन.
तुमची भारी साडी नको आहे तिला, याचा अर्थ नाही साडी देऊ नका. त्या वन डेची पार्टी नको आहे तिला, याचा अर्थ हा नाही की तिचा आदर करू नका. काही काही लेकरं तर आपल्या आईचा वाढदिवस या दिवशी साजरा करतात, कारण त्यांना आई कधी जन्मलेली माहिती नसते, परंतु सासू कधी जन्मलेली ती माहिती, साली कधी जन्मलेली ती माहिती, मला आता तिकडे जायचं नाही आहे, सगळे जन्मदिवस माहिती, आईचा माहिती नाही. आणि मग ते कधी कधी मदर डेलाच आईचा केक कापून टाकतात. परंतु आज मला आपल्याला देवाच्या गौरवासाठी सांगू द्या, बायबल सांगतं आपल्या आईचा सन्मान ठेव, तिचा आदर कर, तिची प्रशंसा झाली पाहिजे, तिचं प्रतिफळ तिला मिळालं पाहिजे.
आमेन. आमेन.
अश्रू तिचं प्रतिफळ नाही आहे, लाता तिचं प्रतिफळ नाही आहे, घरातून बाहेर काढणं तिचं प्रतिफळ नाही आहे, आपलं तोंड तिच्यापासून लपवणं प्रतिफळ नाही आहे, तिचा तळतळाट घेणं प्रतिफळ नाही आहे, तिला उपाशी मारणं प्रतिफळ नाही आहे, तिला फेकून देणं, तिला एकटं पडू देणं हे प्रतिफळ नाही आहे. तिच्यावर प्रेम करणं, तिचा आदर करणं आणि तिला सुखानं जोपर्यंत या पृथ्वीवर आहे ठेवणं, आणि जेव्हा तिला देवाकडे जायचं ती तुला आशीर्वाद देऊन गेली पाहिजे. आमेन.
आमेन.
तुझा बाप तुला आशीर्वाद देऊन गेला पाहिजे. मोठा आमेन आला पाहिजे.
आमेन.
हे नाही म्हणले पाहिजे की प्रभू जसं मला दिलं असं कोणाला देऊ नको. खूप दुःखाची गोष्ट ठरेल तुझ्यासाठी बहिणी आणि भावा. आणि म्हणून बायबल सांगता आपल्या आई वडिलांचा सन्मान करा. एका आईने आपल्या लहान बाळाची खूप चांगली काळजी घेतली की आई त्याच्यासाठी सगळं काही होते आणि तो आईसाठी सगळं काही होता. बाप जो आहे, बाप लवकर मेलेला होता. लेकरू हळूहळू वाढायला लागलं, आईच्या पप्प्या घ्यायचा, आईला चिटकायचा, आईच्या खांद्यावर, पोटात आईच्या, आणि आई पण त्याच्यावर खूप प्रेम करायची. आपल्या गरिबीतून त्याला वाटेल ते द्यायची. दिवस पुढं चालले, लेकरू थोडं मोठं व्हायला लागलं. त्या लेकराला आईने शाळेत टाकलं. लेकरू शाळेत जायला, शाळेतून आल्यावर आईला आईकडे येणार, आईला सगळं घडलं सांगा, मम्मी असं घडलं, मम्मी तसं घडलं, आणि वेळ पुढं जात होते. एकदा ही आई त्या लेकराला शाळेत घ्यायला गेली आणि आईने त्या लेकराला घेतल्यानंतर त्याचे मित्र जे आहेत त्या लेकरापासून पळून गेले.
आणि त्याला समजलं नेमकं काय झालं. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो शाळेत गेला, त्याचे मित्र मैत्रिणी त्याला चिडवायला लागले, तुझी आई किती कुरूप दिसते ना रे म्हणे, तुझ्या आईचा सगळा चेहरा जळालेला आहे, तुझ्या आईला पाहून भीती वाटते म्हणे, अशा आईबरोबर तू कसा राहतोस, अशा आई अशी आई तुला काय. आणि त्या लेकराच्या डोक्यात त्या गोष्टी घुसल्या आणि आल्यानंतर त्याने आईच्या पप्प्या घेणं बंद केलं. आईला म्हटलं, आई याच्यानंतर तू शाळेत येऊ नकोस, तू खूप कुरूप आहे दिसायला. त्या आईने त्याकडे लक्ष दिलं नाही. ती त्याला वाढवत गेली, शिकवत गेली, हळूहळू शिकला, मोठा साहेब बनला, मनाची मुलगी केली, लग्न झालं. लग्न झाल्यानंतर आ, ती सून पण डावचायला लागली की तुमची मम्मी काय दिसते. हा पण म्हणायला लागला की तू काय भयानक आहे, माझीच अशी का आई आहे. आणि ही आई ते सगळं ऐकून कुडत कुडत घरातून एक दिवस गपचूप निघून गेली. आणि ती म्हटली, या घरात काही राहण्यात फायदा नाही आहे, माझा मुलगा मला ट्रीट करत नाही, माझी सून मला ट्रीट करत नाही, आणि मी या जगात राहून काय करू. आणि ती आई निघून गेली. त्या आई जेव्हा जेव्हा मुलाला ऑफिसमध्ये भेटायला यायची, हा म्हणायचा मध्ये येऊ नको, वॉचमॅनला सांगायचं तिकडेच राहू द्या, आणि कुठं जाऊन भेटा, सांग बरं कशाला आले तू, आणि जा बरं पटकन इथून. त्याला लाज वाटत होती, आईची ओळख होऊ नये, लोकांना कळू नये की याची अशी घाणेरडी आई आहे किंवा याच्या आईचा चेहरा असा घाणेरडा आहे म्हणून. एक दिवस याचा वाढदिवस चालू होता आणि ही आई त्या ठिकाणी वाढदिवसाला आली आणि तिच्या हातामध्ये काहीतरी होतं आणि त्या ठिकाणी तिने बेल वाजवली आणि मुलाने मधून पाहिलं की आई आली, तो पटकन पळत बाहेर आला. तो म्हणाला मध्ये येऊ नको तू, बोल कशाला आली. ती म्हटली काही नाही बाळा, मी तुझ्यावर प्रेम करते, आज तुझा वाढदिवस आहे आणि मी तुला हे घेऊन आलेलं आहे. तो म्हटलं मला तुझं काही नको आई, तू आली ना आता तू चालती हो. आणि हे म्हणून तिने दार लावून घेतलं आणि आई चालत चालत पुढे गेले. काही वेळामध्ये या व्यक्तीला फोन आला की तुम्ही लवकर अशा अशा ठिकाणी या. त्याला समजा नेमकं काय झालं. आता म्हणजे झालं काय सांगा ना, नाही तुम्ही लवकर या ठिकाणी या. तुमच्या घरातून एक व्यक्ती इथून जात होती, पुढून गाडी आली, त्या गाडीने तिला उडवलंय आणि ती जागीच मेलेली आहे आणि तिच्या हातात एक काहीतरी आहे आणि त्याच्यावर तुमचं नाव आहे म्हणे. त्या मुलाच्या अंगात त्या ठिकाणी त्राण उरला नाही, तो धावत गेला, पळत गेला आणि पाहतो काय तिची आई मरून पडलेली होती आणि ती आई मेलेली आहे, पण हातात तिने काहीतरी धरून ठेवलेलं आहे. आणि त्या मुलाने ते हातातलं घेतलं आणि पाहतो की नेमकं काय आहे. आणि जेव्हा त्याने उघडून पाहिलं त्याच्यामध्ये आईचं असं लिहिलं होतं शेवटचं पत्र माझ्या प्रिय मुलासाठी. आणि त्या ठिकाणी तिने स्टोरी लिहिली होती की बाळा, जेव्हा तुझा जन्म झाला आपण एका कोपीमध्ये राहत होतो, माहिती नाही कशी अचानक आग लागली आणि त्या आगीमध्ये मी बाहेर होते आणि तू घरात होता, त्या आगीमध्ये मी उडी मारली, आतमध्ये गेले, तुझ्यावर पाखर घातला, तुला उचलून घेतलं, तुला बाहेर घेऊन आले आणि तुझ्यामुळं माझा चेहरा जळालेला आहे आणि हाच चेहरा तुला आता नको झाला होता, हाच चेहरा तुला नको नको झाला होता. तो त्या आईला जवळ घ्यायला लागला, त्या आईचे पप्पे घ्यायला लागला, म्हणू लागला आई माझ्याशी बोल ना, मी फार चुकलो, मी फार चुकी केली, पण आता आई बोलण्यासाठी नव्हती, आता आई मदत करण्यासाठी नव्हती. आपल्या आई आणि बाप यांचा सन्मान ठेव, त्यांचा आदर कर, त्या जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची काळजी घे.
आमेन.
तोंड टाकून बोलू नको. देवाला हे बिलकुल आवडत नाही. आई बाप हे देवाने दिलेले आहेत आणि त्यांचा आदर करा. आई गेल्यावर तू काही केलं, किती जेवण घातलं, किती साड्या दिल्या, किती कपडे दिले, किती मोठं नाव केलं, काही हाती लागणार नाही. आणि म्हणून चर्च बायबल असं सांगतं की आईचं आपल्या जीवनात फार मोठं योगदान आहे. जर तुम्ही उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये आले तर पहिली आई आम्हाला तिसरा अध्याय, उत्पत्तीच्या पुस्तकाचा तिसरा अध्याय, त्या ठिकाणी वीस वचनामध्ये आम्हाला पहिली आई पाहायला मिळते. आणि ही जी पहिली आई ना, ही होती हवा, हिने अवज्ञा केली. आणि पवित्र शास्त्राचं शेवटचं पुस्तक प्रगटीकरण, इथं देखील एक आई आम्हाला पाहायला मिळते. सतरावा अध्याय वचन पाच या ठिकाणी अमंगळ आई आम्हाला पाहायला मिळते. पहिली आई जी आहे ती अवज्ञा करणारी पहिल्या पुस्तकात, आणि शेवटची जी आई आहे ती अमंगळ आई आम्हाला शेवटच्या पुस्तकात पाहायला मिळते. परंतु याच बायबलमध्ये आम्हाला काही अशा सुपर मॉम पाहायला मिळतात, काही अशा इतक्या विशेष आया पाहायला मिळतात की ज्या आयांची तुलना आम्ही कोणाशीच करू शकत नाही, ज्या आयांबद्दल आम्ही को जितकं बोलावं तेवढं कमी आहे. जोरदार टाळी आपल्या आयांसाठी, सगळ्या आयांसाठी जे आम्हाला टी व्ही चॅनलवर पाहत आहे, कॅमेऱ्यावर पाहत आहे. There is no one like a mom, they are super mom. Hallelujah. ज्यांच्याजवळ आय आहे त्यांना निश्चित मिठी मारा. तुम्ही किती मोठे झाले तुम्ही तिला जर मिठी मारली ना हो, तुमची साडी नको, तुमचं काही नको. निश्चित आपल्या आईची पप्पी घ्या. हे म्हणा का मी लई मोठं झालो, ती पहा काय त्या दिवशी ती झोपणारच नाही. तिला म्हणा, mummy I love you so much. तूने जन्म दिया, दूध अपना दिया, तूने जन्म दिया, दूध अपना दिया, कैसे भूलूं मैं तेरा मकाम, कितना मीठा है माँ तेरा नाम, कितना प्यारा है माँ तेरा नाम. माँ को भुलाऊं कैसे, जीना सिखाया उसने, लाखों दुआएं करके यीशु मिलाया जिसने. माँ को भुलाऊं कैसे, जीना सिखाया जिसने, लाखों दुआएं करके यीशु मिलाया जिसने. माँ मैं तो सदके तेरे, माँ मैं तो वारी तेरी, तू यहोवा का सच्चा इनाम, कितना मीठा है माँ तेरा नाम, कितना प्यारा है माँ तेरा नाम.
हा तुझा मुलगा.
सात शब्द जास्त दिवस झाले नाही आपण ऐकून. तिसरा शब्द काय होतो कोणाला आठवतं का?
पहा बाई, हा तुझा मुलगा.
तिसरा शब्द हा होता की बाई हा पहा तुझा मुलगा.
तुझा मुलगा.
येशू ख्रिस्त वधस्तंभावर शेवटचं मरण यातना भोगत असताना आईला विसरला नाही, कारण तो एक चांगला मुलगा होता, तो एक आदर्श मुलगा होता आणि मरता मरता देखील त्याने आपल्या आईची काळजी घेतलेली आहे. बायबल सांगतं आपल्या आईवडिलांचा सन्मान कर, त्यांचा आदर कर, म्हणजे तुझं कल्याण होईल, तू दीर्घायुष्य होशील आणि तुझ्या तुझ्या पिढीमध्ये तुझ्या तोडीचा कोणी नसणार आहे. मुलांनो, बहिणींनो, भावांनो, लेकरांनो, आज देवाचा दास येण्यातून मी आपल्याला उत्तेजना देईल. आपल्या आईला खालच्या लेवलला ट्रीट करू नका, आपल्या आईला खाली किंवा एकदम खालच्या लेवलला सोडून देऊ नका. आपल्या आईचा सन्मान करा, वडिलाचा सन्मान करा, त्यांना उचलून धरा. जर तुम्ही त्यांचा सन्मान करताल, तुमचे लेकरं तुमचा सन्मान करतील, देव तुमचा सन्मान करेल, मंडळी तुमचा सन्मान करेल आणि तुम्ही आशीर्वादाकडे जाताल. आयांनो, आज तुमचे लेकरं देवापासून दूर गेलेले असतील, आज तुमचे लेकरं हाताच्या बाहेर गेलेले असतील, आज तुमचे लेकरं व्यसनाधीन गेलेले असतील, आज तुमचे लेकरं सैतानाधीन गेले असतील, आज तुमचे लेकरं शापाधीन असतील, आज तुमच्या लेकरं तुमची किंमत नसेल, पण देवाचा दास या नात्याने मला सांगू द्या, येशूकडे या, येशूचे पाय धरा, येशूचा धावा करा, येशूची प्रार्थना करा, येशू समोर नम्र व्हा, येशूचा उपवास धरा, चर्चमध्ये या, त्याच्याबरोबर चालत राहा, चालत राहा, शैतान निघून जाईल, लेकरं बरे होतील, दुरात्मे निघून जातील, तुमच्या लेकराचं तारण होईल, तो तुमचा सन्मान करणारा बनेल आणि देवाला गौरव मिळेल.
Amen. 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 Amen.
बोलो येशू मसीह की.
जय.
हा वायाला गेला आणि पाळायचा आज सुधारणारच नाही. प्लीज तसं म्हणू नका यांनो. तुमची प्रार्थना अशक्य गोष्टींना शक्य करते. तुमची प्रार्थना आश-, शापाला आशीर्वादात बदलते. तुमची प्रार्थना मरणाला जीवनात बदलते.
Amen. Amen.
तुमची प्रार्थना लेकराला लपवून ठेवते. तुमची प्रार्थना उंच पदात चढवते.
Amen. Yes, hallelujah.
तुमची प्रार्थना लेकराला संदेष्टा बनवते.
Amen.
तुमची प्रार्थना लेकराचं कल्याण करते.
Hallelujah.
आमेन.
Amen.
बोलो येशू मसीह की.
जय.
जीवन बदलणारे संदेश, आपल्याला आशा देणारे संदेश आणि आपल्याला देवाच्या जवळ नेणारे संदेश ऐकण्यासाठी आमचं जे यूट्यूब चॅनल आहे पास्टर दीपक थोरात या नावाने, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा. याद्वारे आपल्या जीवनामध्ये मोठ्या गोष्टी झाल्याशिवाय राहणार नाही. God bless.